ही मागणी आमच्या चुलत्याला अठरा पाच दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी दहा साडेदहा वाजता घरातून बोलवून घेऊन त्याला बाहेर बोलवून घेऊन घेतल्यानंतर त्यांची आम्हाला माहिती मिळाली दुसऱ्या दिवशी सकाळी की तो व्यक्तीचं मयत झालेला आणि ॲक्सिडेंट झालेलाच असं माहिती आम्हाला उडता उडता कळाली. मग ते ॲक्सिडेंटली मॅटर हा ना नसून तो खुनाचा प्रकार निघाला. तो हा प्रकार हे दस्तापुर येथे तो लोखंडी चॅनल ब्रिज आहे,
दस्तापुर म्हणजे उमरगा तालुका.
तालुका तो लोहारा येतो आणि हद्द पोलीस स्टेशनची मुरुम येते ते.
हं. बरं, ठीक आहे. मग तुम्हाला काय आल्यानंतर पुढील प्रकार काय घडला?
ते आम्ही जाऊन बघितल्यानंतर तो व्यक्तीचे धारदार शस्त्राने वार केलेला होता. एक बाजू कानाची पूर्ण बाजू फाडलेली होती, कपाळावर पूर्ण वार केलेला होता आणि तो पाठीमागाला हिस्सा फोडलेला होता. सगळं मुंडक्याची बाजू फक्त चेहऱ्यावर सगळं नाक फोडलेला होता. तो हातावर मार मारलेला होता आणि दंडावर वार होता. की वार असताना पोलिसांनी त्याला दगडाने चेचून मारण्याचा पंचनामा करते आणि त्याचा धारदार शस्त्राचा तर उल्लेखच केलेला नाही.
ठीक आहे. प्रकार कधी घडला म्हणलात आपण हा?
अठरा पाचला हां,
अठरा पाच तारखेला. ठीक आहे. मग त्या आरोपींना अटक करण्यात आली होती का?
तो आरोपी अटक केलेला होता पहिला एक व्यक्ती.
हं.
मग त्याला अटक केल्यानंतर दुसऱ्या व्यक्तीचा रिपोर्ट चालू आहे आणि हुडकत आहो असं पोलिसांनी म्हणले.
ठीक आहे. किती जणांनी हत्या केली असा तुमचा संशय आहे?
हे तो माझा चुलता आहे ना, ह्या दोन माणसाला आवरायसारखा नव्हता. त्या माणसाच्या मागं कमीत कमी चार पाच माणसाचं सांगड असल्याशिवाय काम झालेलं नाही.
ठीक आहे. मग आता तुमचं म्हणणं असं आहे की अगोदर आम्हाला असं कळालं की अपघात झाला. मग तुम्हाला कोणत्या कारणाने कळालं की त्यांची हत्या झाली, अपघात झालेला नाहीये?
हां, तो तो डेड बॉडी जे बघितले होते त्यावेळेस ते शस्त्राने वार केलेला वार आहे.
ठीक आहे. मग त्या दोन आरोपीने गुन्हा कबूल केलेला आहे का?
तो गुन्हा कबूल केलेला आहे.
हा, दो- कबूल केलेलं आहे.
काय म्हणतायत ते? कशा,
पहिल्या सुरुवातीला जबाब दिला असं पोलिसांनी म्हणले.
कोणत्या कारणामुळे?
आणि
जुन्या वादावरून.
जुन्या जुन्या वादातून
जुन्या वादातून मारलं त्यांना असं त्यांचं कबूल आहे गुन्हा.
हा, त्यांचं मग
असं कबूल
मग त्या दोघांनी
कबूल कबूल आहे
केला असं.
मारलं नाही असं तुमचं म्हणणं आहे.
म्हणणं आहे.
हां
किती व्यक्ती असाव्यात त्याच्यामध्ये? तुम्हाला संशय कुणावरती आहे?
कमीत कमी कमीत कमी पाच ते सहा व्यक्ती असावे या खुनामागे.
ठीक आहे. मग आता तुम्ही पोलीस अधीक्षक कार्यालय व जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये काय मागणी केलेली आहे?
आम्ही
सर एक मिनिट आहे. आमचे सात डिपार्टमेंटने आम्हाला जे एफ आर कॉपी जे दिले आहे ते एफ आर कॉपीवर काही गुन्हेही सुद्धा जास्ती कम दाखवलेले नाही, एकच गुन्हा दाखवलेला आहे.
ठीक आहे.
आणि तो त्याच्या पंचनामे ह्याच्यामध्ये सुद्धा फिर्यादीची फिर्याद स्वतः लिहिलेली आहे तिने.
म्हणजे फिर्यादीनं असं फिर्याद दिलेली नाही आहे जसं एफ I
दिलेलीच नाही
फिर्याद दिलेली
आरमध्ये आहे.
सर, दिलेले नाही.
नाही, उगं फिर्यादीला समोर बसून घेतले माझ्या भावाला, चुलत भावाला,
ते स्वतः
हम्म.
आणि त्यांच्या मनाने जे काय लिहायचं ते लिहिले, ते सगळं इलिगल लिहिलेलं आहे.
ठीक आहे. मग आता तुम्ही काय मागणी केलेली आहे?
तिच्यावर हातार हत्यार वापरलेला किंवा जप्त केलेला याचा काही उल्लेख करत नाही. आणि आरोपी जा सापडल्यानंतर दोन दिवसानंतर त्या आरोपीचे कपडे गोळा केले असं आम्हाला कळालेलं आहे.
गावापासून किती किलोमीटर लांब ही हत्या झालेली आहे?
तो दस्तापूर डाळिंबपासून जवळपास तेरा बारा तेरा किलोमीटरचा अंतर असावा.
दहा दहा
ठीक आहे. मग आता मागणी कशा संदर्भात आहे?
हे आम्हाला सीबीआय चौकशी केल्याशिवाय हे आम्हाला खुनाचा तपास लागणार नाही आणि हे जे तपास झालेला आहे हे आम्हाला मान्य नाही आणि तपास लई ते कासव पद्धतीने चालू आहे.
तपासला आहे.
ते
आणि याच्यामध्ये एक सर, ते आरोपी जे मा मारल्यानंतर खून केल्यानंतर त्या ठिकाणून जे आलेले जे वाहन आहे आणि किती जण त्या ठिका त्यांना कोण आणलं याचा उल्लेख काहीच प- पोलीस स्टेशननं केलेला नाही.
परत.
तिच्यामध्ये जे वाहन वापरलेलं आहे आणि ते वाहन जर चौकशी केली तर जे वाहन निघाला तो इतर आरोपी देखील सापडू शकतात असं आमचं म्हणणं आहे. आणि त्याला त्या संदर्भाने त्यांनी चौकशी क- केलेली नाही आणि तिची चौकशी करावी आमची ही मागणी आहे.
तुमचं नाव सांगा आणि नातं काय तुमचं?
मोहसिन शमशुद्दीन पटेल माझे वडील होते.
ठीक आहे. जे ज्यांची हत्या झाली ते आपले वडील होते तुमचे.
हो.
ठीक आहे. मग आता तुम्ही मागणी काय केलेली आहे?
मागणी केली आहे आता की याचा तपास योग्य पद्धतीने व्हावे आणि आम्हा आमचा विश्वास मुरुम पोलीस स्टेशनवर नाही आहे. मुरुम किंवा उमरगा पोलीस स्टेशनवर पण विश्वास नाही आहे. आमची मागणी आहे की सी बी आय किंवा सी आय डीकडे हे केस सोपण्यात यावे.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.